हॅलो.
हां, बोला.
नमस्कार, मी ऋषिकेश नळगुणे बोलतोय letsupp मराठीमधून.
बोला.
सर, तुमचं अजितदादांची तुम्ही जे सकाळी स्टेटमेंट ऐकलं असेल की मी शिरूरमध्ये पर्याय देणारच असं त्यांनी अमोल कोल्हेंना आव्हान दिलेलं आहे.
हो.
तर त्याच्यावरती मला तुमची प्रतिक्रिया हवी आहे, कारण तुम्ही आगामी लोकसभा निवडणुकीसाठी शिरूरमधनं तयारी करत आहात, त्यासाठी मला तुमची प्रतिक्रिया हवी आहे त्यावरती.
हो, तयारी करतोय गेले 5 वर्ष. मी मतदारसंघात गावोगावी फिरतोय, विकास कामं करतोय, लोकांच्या अडीअडचणीला धावून जातोय आणि खासदार ह्या मतदारसंघात बिलकुल न फिरकल्यामुळे सगळी जबाबदारी माझ्यावर येऊन पडली आहे गेले 5 वर्ष आणि मी ती पूर्णपणे समर्थपणे पेलवतोय.
म्हणजे अजितदादांनी जे आरोप केले अमोल कोल्हेंवरती की ते मतदारसंघात फिरकले नाहीत, साही विधानसभा मतदारसंघात ते गेले नाहीत, हे आरोप खरे आहेत असं तुमचं मत आहे?
हो, बरोबर आहे ना, म्हणजे हो खरे नाही, माझं नाही, अख्ख्या जनतेचं 26 लाख जनतेचं मत तेच आहे. असं माणसं कोणीच म्हणणार नाही की ते फिरले किंवा त्यांनी काम केले, त्यांनी हे पाहिजे. 26 लाख लोक आता हे जे आक्रोश करायला लागले, काय आक्रोश यात्रा काय असं काहीतरी आहे ना,
हो, शेतकरी आक्रोश मोर्चा.
हा शेतकरी आक्रोश मोर्चा. खरं म्हणजे वस्तुस्थिती अशी आहे, अजितदादांना जे अपेक्षित होतं की गेले 5 वर्ष जनता आक्रोश करत होती, शेतकरी आक्रोश करत होते, कुठे आमचा खासदार, कुठे आमचा खासदार ज्यांना आम्ही निवडून दिलं आणि ज्यांच्याकडनं आमच्या भरपूर अपेक्षा होत्या ते खासदार आहेत कुठं? हा आक्रोश 5 वर्ष जनता करत होती. आता 5 वर्षानंतर निवडणूक जवळ आली म्हणून हे खासदार आता लोकांच्या पुढे कसं जायचं, कुठल्या तोंडानं जायचं म्हणून आक्रोश आक्रोश आक्रोश. हा आक्रोश नाही, हे कशा प्रकारचं आहे लोकांना माहिती आहे. म्हणून अजितदादा जे म्हणाले त्या मताशी मी पूर्णपणे सहमत आहे की त्यांनी गेले 5 वर्ष लोकांची शुद्ध फसवणूक केली आहे. विकास कामाच्या बाबतीत एकही रुपयाचं काम खासदार निधी व्यतिरिक्त काहीही, अक्षरशः काही केलं नाही, एकही रुपयाचं काम केलं नाही. जी कामं हां
अजितदादा असंही म्हटले की शिरूरमध्ये आम्ही पर्याय देऊ, मी पर्याय देणारच आणि तो निवडूनही आणणार. त्यावर तुमचं काय मत आहे? कारण याचा अर्थ अजितदादा राष्ट्रवादीसाठी शिरूर मागणार आहेत आणि तुम्ही तर आता शिवसेनेत आहात.
कसं आहे, आता ते आजच मागतात असं नाही, तर गेल्या अनेक महिन्यापासून त्यांचं चालू आहे की ही जागा आमची आहे आणि त्यांनी मागणं याच्यामध्ये काही चूक नाही, त्यांनी जागेवर क्लेम करणं चूक नाही.
आम्ही सुद्धा आमच्या परीने शिंदे गट आमच्या परीनं प्रयत्न करतो ही जागा आमच्याकडे राहील. भाजप सुद्धा काही काळपूर्वी क्लेम करत होतं की ही जागा कमळावर लढायची, कमळावर जिंकायची. त्यामुळे तिन्ही पक्ष महायुतीमधले त्या जागांवर क्लेम करतायत, करत राहिलेत आणि ह्याचा निर्णय हे तिन्ही पक्षांचे वरिष्ठ पातळीवरचे नेते एकत्र बसून निर्णय घेतील आणि ठरवतील कोण ह्या जागेवर दावा करेल आणि कोणाला ही जागा दिली जाईल.
मग समजा अजितदादांकडे गेली तर तुम्ही त्यांना मदत करणार का मग?
आणि त्या
त्यांचा जो उमेदवार असेल त्याला निवडून देण्यासाठी?
अजित, हे बघा, महायुतीमधून जर मला किंवा मला आमच्या पक्षाला जर जागा नाही मिळाली आणि अजित पवार गटाने ही जागावर दुसरा उमेदवार दिला तर महायुतीचं कर्तव्य म्हणून मला त्यांचं काम करावं लागेल.
म्हणजे त्यांना पूर्णपणे मदत करणार तो उमेदवार निवडून आणण्यासाठी तुम्ही?
साहजिक आहे, साहजिक आहे. माझ्या दृष्टीनं आणि सगळ्यांच्या दृष्टीनं मोलाचं आणि महत्त्वाचं हे आहे की महाराष्ट्रामध्ये महायुतीला 45 जागा मिळाव्यात कमीत कमी. त्यासाठी ज्याला कोणाला काय करावं लागेल ते सगळं करायची तयारी सगळ्यांची राहणार आहे.
आणखी एक साहेब अशी चर्चा आहे की आगामी निवडणुकीसाठी जर ती जागा अजितदादांकडे गेली तर तुम्ही राष्ट्रवादीच्या तिकिटावर उभे राहू शकता, अशी एक चर्चा आहे.
हा सुद्धा निर्णय हे तिन्ही पक्ष बसून घेतील. ही जागा अजितदादांकडे ही जागा गेली तर निवडून येणारा उमेदवार कोण असेल याच्यावर त्याच्यावर सांगोपांग चर्चा होईल आणि त्याप्रमाणे निर्णय होईल.
तुमची तयारी आहे का राष्ट्रवादीच्या चिन्हावर लढायची मग?
आणि तो हे तीनही लोकांनी जे सांगतील ते करायची माझी तयारी राहील. तीनही पक्षांनी संगनमतानं घेतलेला निर्णय आम्हाला सगळ्यांना मान्य राहील.
धन्यवाद, धन्यवाद साहेब.
Okay, thank you.
धन्यवाद.